नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दिवाळी स्पेशल एक किलो मैद्यापासून शंकरपाळी कशी बनवतात ती दाखवतले. शंकरपाळी पदर बघा किती मस्त सुटले, एकदम बिस्किटासारखी शंकरपाळी तयार झाली आहे. ही बघा, ही शंकरपाळी अजिबात तेलकट पण झाली नाही. अशी परफेक्ट शंकरपाळी कशी तयार करतात ती आज तुमका दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी एक किलो मैदो घेतलंय. हे मैदो मोजूनच घ्यायचो एक किलोच, आणि ह्या परफेक्ट प्रमाण सांगितलंय मी. आता घरातली एक वाटी घ्यायची, चार वाटी मैदो भरात अशी एक वाटी घ्यायची, मग त्याच वाटीन बाकीचे साहित्य घ्यायचा. आता हय बघा, मी चार वाटी मैदो चाळून घेतलंय, पण आता मी चार वाटी मैदो घेतलंय ना, आता मी तीन वाटी मैदो घेतलंय आणि एक वाटी मैदो बाजूक ठेवूया आपण. मी पुढे सांगतले त्या पिठाचं काय करायचं आता. आता हय बघा, मी मैदो चाळून घेतलं. मैदो चाळल्यामुळे काय शंकरपाळी खुसखुशीत होता. आता त्याच्यात मी थोडासा मीठ टाकते आणि अर्ध चमचो वेलची पावडर तुमका टाकूची असत तर टाकू शकतास, मी हय टाकले नाही. मीठ टाकल्यामुळे शंकरपाळीची चव आणखी वाढता, त्यामुळे थोडासा मीठ टाकायचाच. आता या मिक्स करून घेऊया. आता हे पीठ भिजूसाठी मिश्रण तयार करून घेऊया. हय मी एक छोटा पातेला घेतलंय. आता ज्या वाटीन मैदो घेतलं त्याच वाटीन एक वाटी पाणी घ्यायचा आणि एक वाटी साखर, हे बघा त्याच्यातच टाकायची ह्या पाण्यातच, हे बघा. आणि एका वाटीक जरासा कमी इतका तूप घ्यायचा. हे तूप मेल्ट केलेलाच घ्यायचा, घट्ट तूप घ्यायचा नाही, नाहीतर आपलं प्रमाण चुकू शकता. जर तुमच्याकडे घट्ट तूप असेल तर ता जरा गरम करा आणि मग वाटीन मोजून घ्यावा. आता ह्या आपण गॅसवर ठेवून घेऊया. लक्षात ठेवा, आपणाक फक्त ह्याच्यातली साखर विरघळून घेऊची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मंद असूक होई. जर गॅस मोठो ठेवला तर पाण्याची वाफ होतली आणि आपला प्रमाण बिघडतला. ह्या मिश्रण आपणाक सतत दोन ते तीन मिनिटं ढवळून घ्यायचा. हय बघा, आपला मिश्रण तयार झाला. आता गॅस बंद करायचा आणि ह्या मिश्रण थंड होऊक द्यायचा. ह्यात मिश्रण एकदम थंड झाल्यावरच ह्या वतून घ्यायचा पिठात. हय बघा, आपला मिश्रण पूर्ण थंड झाला. आता ह्या मी परातीत ओतून घेते. सगळा मिश्रण ओतून घ्यायचा याच्यात. आता ह्या हलक्या हाताने असा मळून घेऊया. बघा, आता ह्या हलक्या हाताने मिक्स करत करत ह्याचं गोळं करून घ्यायचा. हे बघा, लक्षात ठेवा, ह्या जसं आपण चपातीक पीठ मळतो तसा मळायचा नाही, फक्त ह्याचं हलक्या हाताने गोळं करून घ्यायचो. हय बघा, मी व्हिडिओत दाखवले तसं गोळं करून घ्यायचं. हय बघा, आपला पीठ पातळ झाला. आता मी जो मगाशी एक वाटी मैदो बाजूक काढलेला ना, तो आता आपण ह्याच्यात थोडं थोडं टाकायचो आणि ह्याचं हलक्या हातान गोळं करून घ्यायचो. हे बघा, एकदम मळायचा नाही, गोळच करून घ्यायचा.
थोडा थोडा पीठ घालून असा पूर्ण वाटी आपण ती टाकून घेणार आहोत पिठात. हे बघा, होय बघा, लक्षात ठेवा या पीठ मळायचं नाही, फक्त ह्याचो गोळो गोळो फक्त करायचा. हे बघा, होय मी असं पिठाचो गोळो केलंय. होय बघा, आपलं पीठ एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. तर ह्या पीठ आपण वीस मिनिटं झाकून ठेवतलं. होय बघा, वीस मिनिटं झाली. आता ह्या पिठाचो जो वरचो भाग हा तो हलक्या हाताने मध्येच घालून घ्यायचा आहे. बघा, त्यामुळे हे पीठ सॉफ्ट होता. लक्षात ठेवा, ह्या पीठ आपल्या मळूचा नाही. आता ह्या मी पिठाचे चार भाग करून घेते. हे बघा, होय बघू शकता आत्ताच आपल्या पिठात किती लेयर्स पडले आहेत बघा, दिसतात तुमका. तर हय हलक्या हाताने ह्याचो असो गोळो करून घ्यायचो. हे बघा, आता ही पोळी लाटून घेऊया. तुमका हव्या त्या आकारामध्ये ही पोळी तुम्ही लाटून घेऊ शकतास. ही पोळी लाटताना लक्षात ठेवा, एकदम जाड पण लाटायची नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियममध्ये लाटून घ्यायची. आता हय जाडसर मी हय पोळी लाटून घेतले. आता त्या पोळीचो रोल बनवून घ्यायचो असो. हे बघा, मी व्हिडिओत दाखवले तसो करायचो आणि तुम्ही तुमका हव्या त्या आकारात तुम्ही परत एकदा अशी लाटून घेऊ शकतास. हे बघा, हय बघा, हय आपली पोळी लाटून झाली हा. आता मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कापून घेते. हे बघा, तुम्ही तुमका हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी कापून घेऊ शकता.
हय बघा, शंकरपाळी एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही.
हय बघा, आपल्या शंकरपाळीची जाडी इतपत असली पाहिजे, एकदम जाड पण नाही आणि एकदम मी व्हिडिओत दाखवलंय तेवढी.
बारीक पण नाही.
आता आपण हे शंकरपाळे तळून घेऊया. आता हे तेल चांगलं तापला की नाही तर कसा बघायचा, एक शंकरपाळीचे तुकडं घ्यायचो आणि तो तेलात टाकून बघायचो आणि मगच शंकरपाळे तळून घ्यायचे. हे तेल जास्त पण कडकडीत तापवायचं नाही, लक्षात ठेवा. जर शंकरपाळ्या तळताना घाई केलात आणि गॅसवर मोठ्या आचेवर तुम्ही तळलात तर शंकरपाळे वरून लाल आणि आतून कच्चे रवतले. त्यामुळे शंकरपाळी तळताना गॅस मंद आचेवरच ठेवायची आणि तळून घ्यायची. हय बघू शकता आपल्या शंकरपाळी किती भरपूर असे लेयर्स पडले ते बघा, मस्तच दिसतात. हे बघा लेयर्स बघा. आणि एकाच वेळी एका कढईत भरपूर शंकरपाळे तळू नका, नाहीतर हे शंकरपाळे एकमेकांका चिकटतले. हय बघा, मी पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शंकरपाळे तळून घेतले. हे बघा किती मस्त दिसतात बघा.
हय बघा, बिस्किटासारखी खुसखुशीत
आणि भरपूर साऱ्या लेयर्स पडलेल्या शंकरपाळ्या तयार झाल्यात.
आणि ही रेसिपी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.